vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणी सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणेला 28 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सकाळी पोलिसांनी दोघांना अटक केली होती. याआधी vaishnavi hagwane यांचे पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांना 28 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
दोन आरोपींना आणलं होतं, जे आरोपी नंबर 1 आहे त्याचे सासरे म्हणजे मैताचे सासरे आणि दीर यांना आज हजर केलं होतं. 5 दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे 28 तारखेपर्यंत. रिमांडची कारणं अशी आहे की आज पहिलाच PC होतं त्यांचं, तर तपास करणं त्यांच्याकडनं बाकी आहे, काही मुद्देमाल जप्त करणं बाकी आहे, परत अजून कुणी कुणी मदत केली हे पण तपास करणं पोलिसांना बाकी आहे आणि ते पण कारण पोलिसांनी सांगितले.
तर vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणी अजून एक महत्त्वाची अपडेट. Saam TVच्या हाती हगवणेंची रिमांड कॉपी लागली आहे. मृत वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा आढळलेल्या आहेत. वैष्णवीचा खून केल्याचा पोलिसांना संशय आहे. तर आपण पाहतोय रिमांड कॉपीमध्ये नेमकं काय, मयत महिलेच्या वैष्णवीच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या नराधम राजेंद्र हगवणे आणि सुशीला हगवणेच्या मुसक्या आवळण्यात आल्यात. मात्र तब्बल 7 दिवस हे हगवणे बापले कुठल्या बिळामध्ये लपले होते, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
हगवणे बापलेक 7 दिवस मोकाट होते फरार, पण वापरायचे थार. अखेर सुस्त पोलीस यंत्रणा जागी. घरातल्या सुनेचा हुंड्यासाठी बळी घेतला आणि नंतर अटकेच्या कारवाईला घाबरत फरार असलेल्या हगवणे पिता पुत्रांना अखेर 7 दिवसांनी पोलिसांनी बेड्या ठोकल्या.
हगवणे यांच्या गुन्ह्यातील यापूर्वी 3 आरोपी अटक करण्यात आले होते. उर्वरित 2 आरोपींच्या अटकेसाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली 6 पथके ही तैनात करण्यात आली होती. पैकी 2 आरोपी जे आहेत, राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील राजेंद्र हगवणे दीर, त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
स्वारगेट परिसरातून या दोघांना ताब्यात घेतलंय. त्याआधी 7 दिवस वेगवेगळ्या गाड्या बदलत राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे पुणे परिसरात मोकाटपणे फिरत होते.
मात्र राज्यात वैष्णवी हुंडाबळी प्रकरणी संतापाचा उद्रेक व्हायला लागल्यानंतर पोलीस यंत्रणेला जाग आली आणि पोलिसांनी त्यांना स्वारगेट परिसरात अटक केली. अटकेपूर्वी हे दोघं बापले कुठे कुठे लपले होते पाहूयात. 17 मे 2025 इंडिवर कारनं औंध रुग्णालयात वैष्णवीचा मृतदेह पाहण्यासाठी गेले. अटक होण्याची शक्यता लक्षात येताच गाडी बदलत थार गाडीनं बावधनच्या मुहूर्त लॉन्समध्ये लपले. 18 मे 2025 पुण्यात पवना डॅम इथं बंडू फाटक यांच्या फार्म हाऊसवर मुक्काम ठोकला. 19 मे 2025 साताऱ्यातील पुसेगावमध्ये अमोल जाधव यांच्या शेतावर हगवणे बाप बेटे लपले. 19 मे आणि 20 मे 2025 पसरणी मार्गे येऊन कोगनोळी येथील हॉटेल हेरिटेजमध्ये जाऊन लपले. 21 मे 2025 कोगनोळी इथं मित्र प्रीतम पाटील याच्या शेतावर लपून बसले. 22 मे 2025 तळेगाव दाभाडे आणि त्यानंतर स्वारगेटमधल्या सीसीटीव्हीत हगवणे दिसला. 23 मे 2025 स्वारगेटमधून हगवणे बापलेकाला अटक करण्यात आली. वैष्णवीनं सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्यावर 7 दिवसांपासून राजेंद्र आणि सुशील मोकाट होते. त्यामुळे प्रशासकीय यंत्रणेच्या तपासावरच अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. 17 मे रोजी जर राजेंद्र हगवणे औंध जिल्हा रुग्णालयात गेला होता तर त्याला त्यावेळी अटक का झाली नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. हगवणेच्या पाठीशी कोणती राजकीय ताकद होती की 3 जिल्ह्यातील पोलीस यंत्रणेला हगवणेचा सुगावाच लागला नाही? कोल्हापूर, सातारा आणि पुणे या जिल्ह्यात वेगवेगळ्या गाड्या बदलत वेगवेगळ्या ठिकाणी हगवणे लपत होता. त्यावेळी तिथली पोलीस यंत्रणा काय करत होती? आता तरी वैष्णवीला न्याय मिळेल का हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.
तर vaishnavi hagwane मृत्यू प्रकरणामध्ये पोलिसांनी योग्य कारवाई केल्याची माहिती मुख्यमंत्री devendra fadnavisांनी दिली आहे. हगवणे कुटुंबाला कठोर शिक्षा करणार असंही त्यांनी म्हटलंय. नियमात बसलं तर आरोपींवर makoka लावणार असंही मुख्यमंत्री म्हणाले.
या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी योग्य कारवाई केलेली आहे आणि पुढेही हे प्रकरण लॉजिकल एंडला नेण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी पोलीस करतील. अशा प्रकारे प्रताडित करून आत्महत्या करायला मजबूर करणं या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. त्यामुळे त्याच्यावर जे काही कडक कारवाई करता येईल कायद्याने ती सगळी कारवाई केली जाईल.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कसपटे कुटुंबियांची भेट घेतली आहे. वैष्णवीच्या आत्महत्येप्रकरणी कुणाचीही हयगय करायची नाही असे आदेशच अजित पवारांनी दिले. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी बोलणार असल्याचं देखील अजित पवार म्हणाले.
ही अतिशय चुकीची घटना आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाची हयगय करायची नाही, कुणाचा राजकीय हस्तक्षेप आला तरी जुमानायचं नाही. उद्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आम्ही दोघंही दिल्लीला जाणार आहे. त्यावेळेस आम्ही बरोबरच आहोत 2 तास विमानामध्ये. त्यावेळेस मी त्यांना सांगणार की बाबा ही केस आपल्याला फास्टट्रॅक कोर्ट पुढं फास्टट्रॅकवर चालवायची.
सख्या सुनेच्या मृत्यूनंतर पश्चाताप तर सोडाच, राजेंद्र हगवणे निर्लज्जपणे मटण पार्टी करत असल्याचं आढळून आलंय. एवढंच नाही तर त्याचा मुजोरपणाही समोर आलाय. या कोडग्या वृत्तीच्या हगवण्यांवरचा हा स्पेशल रिपोर्ट पाहूया.
हा व्हिडिओ नीट पहा. हा आहे हुंडाबळी ठरलेल्या वैष्णवीचा जल्लाद सासरा राजेंद्र हगवणे. एकीकडे वैष्णवीच्या मृत्यूनं महाराष्ट्र हादरून गेलाय, तर दुसरीकडे वैष्णवीच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेला राजेंद्र हगवणे जणू काही घडलंच नाही अशा आविर्भावात मटणावर ताव मारतोय. हा व्हिडिओ पुन्हा पहा. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेनं निर्लज्जपणा शब्दाचा अपमान होईल एवढ्या बेफिकीरपणे मटणावर ताव मारलाय. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर ना कुठला पश्चाताप ना कुठली भीती. खरं तर पैशांच्या हव्यासापायी राजेंद्र हगवणे, त्याची बायको लता, मुलगी करिश्मा, मुलगा शशांक आणि सुशीलच्या छळामुळं 17 मेला वैष्णवीचा मृत्यू झाला. त्यानंतर राजेंद्र आणि सुशीलनं पोलिसांना चकमा देत धूम ठोकली.
वडगाव मावळमधील ये तांबडा पांढरा रस्सा या हॉटेलमध्ये ते इथे त्यांनी जेवण केलेलं आहे आणि त्याचा सर्व CCTV जो आहे तो आता Saam TVच्या हातात लागलेला आहे. यथेच्छ जे आहे ते मटणावर असेल, बिर्याणीवर असेल, ताव मारताना आपल्याला दिसलेला आहे. हाडं त्याने कडाकट जे आहे ते तोडलेले आपल्याला दिसत आहे.
पोलिसांनी CCTVचा आधार घेत हगवणे बापलेकाच्या मुसक्या आवळल्या. मात्र त्यानंतरही हगवणेचा माज काही कमी झालेला नाही.
राजेंद्र काय बोलायचं का तुला? राजेंद्र तुझी काय बाजू आरोप, खुनाचा आरोप आहे तुझ्यावरती, नातेवाईक करतायत. हगवणे तुझ्या, तुला काय बोलायचं का? हगवणे, हगवणे तुला पश्चाताप होते का? हगवणे तुला पश्चाताप होते का?
या राजेंद्र हगवणेचा उद्दामपणा पहा. अटकेनंतर राजेंद्र हगवणेला पोलीस घेऊन जात असताना वैष्णवीच्या छळाबद्दल पश्चाताप होतोय का या पत्रकारांच्या प्रश्नावर हगवणेनं नाही असं उत्तर दिलंय. हगवणेच्या उद्दामपणावरून वैष्णवीच्या वडिलांनी संताप व्यक्त केलाय.
त्यांचे कॅटेगरी काय आहे हे जनतेसमोर आलेलंच आहे की सुनेला जर जीव मारून टाकून जर हे मटणाच्या हॉटेलमध्ये मटणावरती ताव मारतात, याचा अर्थ मी काय समजायचा?
राजेंद्र हगवणेचं एवढं निर्लज्ज वर्तन असेल तर तो किती कोडगा आणि निगरगट्ट आहे हेच दिसून येतंय. आपल्या घरात येणाऱ्या सुना म्हणजे पैसे लुबाडण्याचं साधन समजणाऱ्या या हगवणे कुटुंबाला कठोर शिक्षा तर दिली पाहिजेच, पण त्याचबरोबर वैष्णवीचा हुंडाबळी घेणाऱ्यांना मदत करणाऱ्यांच्याही मुसक्या आवळण्याची गरज आहे. दिलीप कांबळेसह bureau report, Saam TV news, Pimpri Chinchwad.
लोभी हगवणे कुटुंबाच्या प्रवृत्तीची फार चीड येते. राजेंद्र हगवणेला अटकेनंतर कुठलाही पश्चाताप नसल्याचं दिसतंय. त्यामुळे या कुटुंबाला कठोर शिक्षा द्या अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे.
ते सासरे राजेंद्र हगवणे यांना जेव्हा अटक झाली आणि त्यांना विचारला गेला प्रश्न की तुम्हाला पश्चाताप होतोय का, तर ज्या पद्धतीने त्यांनी हात हलवून नाही असं म्हटलं, ते कृत्य, ती ॲक्शन बघून इतका राग आलाय की असं वाटतं या कुटुंबाला, या लोभी कुटुंबाला खूप स्ट्रॉंग शिक्षा झाली पाहिजे.
तर हगवणेंची मोठी सून मयुरी जगताप हिने हगवणे कुटुंबावर गंभीर आरोप केलेत. सासऱ्याने मारलं, केस उपटले, कपडे फाडले असा आरोप मयुरीने केलाय. तर सासू, नणंद आणि दिरांकडून मारहाण होत होती. आज मी जिवंत आहे ती केवळ आणि केवळ आपल्या पतीमुळे असं मयुरीनं म्हटलंय. नेमकं काय घडलंय मयुरीसोबत आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
आणि माझे कपडे फाडले होते, विनयभंग माझा केला होता सासऱ्यांनी.
ऐकलं, वैष्णवीच्या मृत्यूनंतर हगवणेंची मोठी सून मयुरीनं सासरा राजेंद्र हगवणेंच्या काळ्या कारनाम्यांची माहितीच साम टीव्हीशी बोलताना उघड केली आहे. एवढंच नाही तर हगवणेंच्या छळछावणीत वैष्णवी आणि स्वतःवर कसा अत्याचार होत होता याची आपबीतीच मयुरीनं सांगितली आहे.
ते मला माझ्या दिरानी, माझ्या सासऱ्यांनी आणि नंदेनी आणि दिरानी सगळ्यांनीच मारलं होतं मला आणि माझे कपडे फाडले होते, विनयभंग माझा केला होता सासऱ्यांनी. आणि मोबाईल जो होता त्या मोबाईलमध्ये मी यांची रेकॉर्डिंग चालू केली होती. ती रेकॉर्डिंग होताना हे शशांक हगवणेने पाहिलं होतं, म्हणून शशांक हगवणे मोबाईल घेऊन तिथून पळाला. मग त्याच्या मागे मी पळत होते, तो CCTV आहे. इवन शशांक आजपर्यंत मला कधी वहिनीसुद्धा एवढीसुद्धा हाक त्यांनी मारलेली नाही आहे. म्हणजे कायम त्यांनी मला एक नाही का म्हणजे लायकी नसलेली मुलगी, गरिबा घरची मुलगी असं कायम त्यांनी क्रूर वृत्ती माझ्यासोबत केलेली आहे.
2022 मध्ये लग्न झाल्यानंतर मयुरीचा छळ सुरू झाला. सततची शिवीगाळ, बेदम मारहाण असह्य झाली. त्यामुळे मयुरीनं आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात जानेवारीमध्येच राजेंद्र आणि शशांक हगवणे विरोधात पौड पोलीस ठाण्यात तक्रार केली. मात्र पोलिसांनी तक्रार घेतली नसल्याचा गंभीर आरोप मयुरीनं केलाय.
लहान जाऊ वैष्णवीच्या मृत्यूनंतर मयुरीनं आपल्यासोबत घडलेल्या छळाची कहाणी सांगितली आहे. वैष्णवी आणि मला एकत्र बोलू देत नव्हते. नणंद, सासू सासरे आणि वैष्णवीचा नवरा तिला मारहाण करायचे. हुंड्यासाठी तिचा कायम छळ करायचे. वैष्णवीचा नवरा मलाही मारायचा. माझ्या नवऱ्यालाही शशांककडून मारहाण झाली. कुटुंबातल्या लोकांची प्रवृत्ती माहीत असल्यामुळं नवऱ्यानं माहेरी सोडलं. एकाच घरात दोन सुनांवर टोकाचा अत्याचार होत होता. मयुरीचे कपडे फाटेस्तोवर राजेंद्र हगवणे आणि शशांक हगवणेनं मारहाण केली होती. त्यानंतरही पोलिसांनी कारवाईऐवजी हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पोलिसांवर राजकीय दबाव होता का? पोलिसांनी मयुरीच्या विनयभंग प्रकरणी कारवाई का केली नाही, असे अनेक प्रश्न निर्माण झाले. मात्र मयुरीच्या प्रकरणात कारवाई न केल्यामुळेच वैष्णवीचा बळी गेलाय. आता राजेंद्र, शशांक, लता, करिश्मा हगवणेंना मयुरीचा छळ आणि वैष्णवीचा घेतलेला बळी या दोन्ही प्रकरणात कठोर शिक्षा करण्याची गरज आहे. सचिन जाधवसह bureau report, Saam TV news.
तर दुसरीकडे वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर तिचं बाळ बेकायदेशीररित्या ताब्यात घेतलेल्या निलेश चव्हाण विरोधात पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. वैष्णवीचं बाळ हे निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे असल्याचा दावा तिच्या मामानं केला होता. निलेश ते बाळ परत द्यायला तयार नव्हता असं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर वैष्णवीच्या माहेरचे कसपटे कुटुंब बाळ परत मागायलाही गेलं होतं, पण निलेश चव्हाणने त्यांना बंदुकीचा धाक दाखवल्याचा आरोप आहे. अखेर निलेश चव्हाण विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. आणि आता एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येते. वैष्णवीचं बाळ मागण्यासाठी आलेल्या तिच्या माहेरच्या लोकांना पिस्तुलाच्या सहाय्याने धमकावल्याचा गुन्हा निलेश चव्हाणवर दाखल करण्यात आला. दरम्यान निलेश चव्हाणचा इतिहास देखील स्वतःच्या पत्नीच्या अमानुष छळाचा आहे. निलेश चव्हाणने घरामध्ये सीलिंग फॅन, एसी मध्ये छुपे कॅमेरे लावून लाईट सुरू ठेवून पत्नीला शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडलाय. या प्रकरणामध्ये पुण्यातील वारजे पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. तर निलेश चव्हाणचे कारनामे काय काय आहेत आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. छुप्या कॅमेऱ्यांद्वारे पत्नीचा आक्षेपार्ह व्हिडिओ रेकॉर्डिंग त्यानं केलंय. पत्नीच्या तक्रारीनंतर पुण्यातील वारजे पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. निलेशच्या लॅपटॉपमध्ये इतर मुलींसोबतचे आक्षेपार्ह अवस्थेतील व्हिडिओ देखील आहेत. वैष्णवीच्या बाळासाठी कसपटे कुटुंबियांना बंदुकीचा धाक दाखवून त्याने धमकावला. कसपटे कुटुंबियांच्या तक्रारीवरून निलेश चव्हाणवर आता गुन्हा दाखल करण्यात आला.
वैष्णवीच्या मृत्यूनंतर महिला आयोगाविरोधात संतापाची लाट उसळली आहे. मात्र त्याचं कारण नेमकं काय, महिला आयोगावर टीका का होते, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
लाज वाटली पाहिजे त्या रुपाली चाकणकरला, महिला आयोगावरती बसल्यात त्या, जरा सुद्धा त्यांच्यामध्ये संवेदना नाहीये.
हा संताप आहे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात. मात्र त्याला कारण ठरलाय वैष्णवी हगवणेचा हुंड्यासाठी गेलेला बळी. ज्या नराधमांनी वैष्णवीचा बळी घेतलाय त्यांच्याच घरातली मोठी सून मयुरीनं नोव्हेंबरमध्येच महिला आयोगाकडे तक्रार केली होती. त्यावर वेळीच कारवाई झाली असती तर वैष्णवीचा जीव वाचला असता. महिला आयोग झोपलं होतं म्हणूनच वैष्णवीचा जीव गेला का, हाच धागा पकडून वैष्णवीच्या मृत्यूनंतर पवारांच्या राष्ट्रवादीनं महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांविरोधातच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
की जर महिला आयोगाकडे तक्रार नोंदवल्या गेली, पोलीस स्टेशनला ही तक्रार नोंदवल्या गेली, तर ती कारवाई का झाली नाही, तुम्ही कारवाई काय केली हे पण उत्तर द्यावं. आणि एवढे दिवस झाल्यानंतर आज महिला आयोगाचे अध्यक्ष इथे येऊन जर भेटत असतील तर याला काय म्हणावं आपण? म्हणजे त्यांना पक्षाचे कार्यक्रम करायला वेळ मिळतोय, ते सातारा, सांगली, कोल्हापूर कुठे कुठे पक्षाचा कार्यक्रम करायला फिरतायत, पण त्यांना इथे यायला वेळ मिळत नाहीये. एवढं झाल्यानंतर ती महिला येऊन तक्रार करते, चर्चेतनं काय वादनातनं तुम्ही मार्ग काढताय? तुम्ही अटक का नाही केली त्यांना? मी म्हणते ना, यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा का गुन्हा नोंद करू नये? यांनी यांच्या स्वतःच्या जबाबदारीत नाही मुक्त होऊ शकणार नाहीयेत.
मयुरी हगवणेनं नोव्हेंबर 2024 मध्ये तक्रार दिली होती. त्यामध्ये हगवणे कुटुंबाकडून मारहाण होत असल्याचं स्पष्ट म्हटलं होतं. मात्र त्यानंतरही राजेंद्र हगवणे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पदाधिकारी असल्यामुळं महिला आयोगानं या प्रकरणात कारवाई केली नसल्याचा आरोप केला जातोय. मात्र मयुरी प्रकरणी कारवाई का केली नाही याचं काहीच ठोस कारण न देताच वैष्णवीच्या कुटुंबियांनी तक्रारच दिली नसल्याचं सांगत महिला आयोग स्वतःला या प्रकरणापासून दूर ठेवत असल्याचं चित्र आहे.
वैष्णवीने आत्ता जी आत्महत्या केली यामध्ये कोणत्याही पद्धतीची तक्रार वैष्णवी स्वतःकडून किंवा माहेरच्या लोकांकडून ही आयोगाला आलेली नव्हती.
जर महिला आयोगानं गुन्हा दाखल केला होता तर पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकरनं दबाव आणला होता का, असा प्रश्न दमानी यांनी उपस्थित केलाय.
अशा पोलिसांची साथ असल्यामुळे निर्धास्तपणे हे कुटुंब दोन्ही सुनांना छळत होतं.
महिला आयोगाची स्थापनाच मुळी महिलांवरील अत्याचाराची चौकशी करणं आणि त्यांना कायदेशीर तसंच सामाजिक मदत करण्यासाठी करण्यात आली आहे.
मात्र आतापर्यंत राज्य महिला आयोगाचा कारभार पाहता स्वपक्षातल्या नेत्यांच्या विरोधात तक्रार आली तर बोटचेपी भूमिका आणि विरोधी पक्षातल्या नेत्यांच्या विरोधात तक्रार आली तर तातडीनं कारवाईची भूमिका असाच काहीसा प्रकार राहिलाय. प्राजक्ता माळी बदनामी प्रकरणी धसांविरोधात तातडीनं कारवाईचे आदेश देण्यात आले. दिशा सालियान मृत्यू प्रकरणी वक्तव्य केल्यामुळं राणेंविरोधात कारवाईचे आदेश देण्यात आले. धनंजय मुंडेंवर करुणा शर्मांनी आरोप केले, मात्र चाकणकरांकडून थंड प्रतिसाद मिळाला. एकीकडे चित्रा वाघ यांनी महिला अत्याचार प्रकरणी मंत्री संजय राठोड यांच्या विरोधातच आरोपांचं रान उठवलं होतं. मात्र तेच संजय राठोड सध्या सरकारमध्ये आले आणि वाघांची भूमिका मवाळ झाल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे रुपाली चाकणकर यांच्याकडूनही सत्ताधारी नेत्यांविरोधात ठोस भूमिका घेतली जात नसल्याचं दिसून येतंय. त्यामुळे महिला आयोग स्वपक्षातल्या नेत्यांना वाचवण्यासाठी आहे की खरोखरच महिलांवरील अन्यायाविरोधात लढण्यासाठी, असा प्रश्न निर्माण झालाय. Bureau report, Saam TV news.
Uddhav Thackeray यांनी कसपटे कुटुंबियांना फोन केला. आम्ही तुमच्या सोबत आहोत असा धीर उद्धव ठाकरे यांनी कसपटे कुटुंबाला दिलाय. मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करू असं आश्वासन देखील उद्धव ठाकरेंनी दिलंय.
साहेब, एक मिनिट, त्यांनी अनिलजी बोलताय साहेब.
हा.
हॅलो, बोला बोला. हा, जय जय महाराष्ट्र.
हॅलो, नमस्कार. नाही, आम्ही सगळे आहोत सोबत. काही तुम्हाला कुठे काय वाटत असेल सांगा, आपण त्याचा करू पाठपुरावा व्यवस्थित. हा, तुम्ही निश्चित.
साहेब, माझ्या मुलीला न्याय द्या साहेब.
हो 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 हो, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही सांगा, आपण पाठपुरावा करून न्याय मिळवून देऊ. तुम्ही काळजी करू नका.
हो सर.
हा हा, काळजी करू नका.
हो.
आणि सचिनजी वगैरे सगळे हे सगळे आपले लोक आहेत.
हा साहेब, संजोग वाघेजी आहे, चाबुकस्वारजी आहे, सागर पण आपला त्यांच्या यांचे नात्यात लागतात.
हो हो, हा, चालेल चालेल. हा, जरा नीट त्यांना नीट धीर द्या आणि कोणतरी संपर्कात राहा रोज त्यांच्या.
जी सर, आणि चौबेंशी पण बोललोय, आपणही बोललात, मी बोललो त्यांना विनय चौबेंशी.
हो, ठीक आहे. हा, चालेल चालेल. हा, हो, येस येस, हा, ओके, चालेल.
जी सर.
अच्छा, चालेल.
तर आपण पाहतोय वैष्णवी आत्महत्येच्या 8 दिवसानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांनी राजेंद्र आणि सुशील हगवणेंना अटक केली. राजेंद्र हगवणे हा पुणे शहरामध्ये असताना सुद्धा पिंपरी चिंचवड पोलिसांना त्याचा सुगावा कसा लागला नाही याबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या निमित्ताने आता पिंपरी चिंचवड पोलिसांच्या तपासावर साम टीव्हीने काही प्रश्न उपस्थित केले. काय आहेत ते प्रश्न आपण पाहूया. सुरुवातीलाच पिंपरी चिंचवड पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल का घेतली नाही? बावधन पोलीस ठाण्यामध्ये कसपटे कुटुंबियांची तक्रार नोंदवून घ्यायला वेळ का लागला? राजेंद्र हगवणे औंध रुग्णालयामध्ये होता तर हे पोलिसांना कसं कळलं नाही?
हगवणे पिता पुत्र अनेकांना भेटल्याचं सीसीटीव्ही फुटेज जर उपलब्ध होतं तर ते पोलिसांना आधी का मिळालं नाही? 3 दिवस vaishnavi hagwane यांचे बाळ कुठं गेलं याबाबत पिंपरी चिंचवड पोलिसांनी तपास का केला नाही? तर या प्रश्नांची उत्तरं लवकरच मिळतील अशी आशा आहे. वळतोय पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. देशात कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कोरोनामुळे अनेकांची चिंता वाढली आहे. त्यातच महाराष्ट्रातील कोरोना रुग्णांचा आकडा भुवया उंचावणार आहे. त्याबद्दलचा हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
कोरोना आला, मास्क घाला. देशात पुन्हा कोरोनाचं थैमान, मास्क लावणं अनिवार्य होणार. देशात पुन्हा कोरोनानं थैमान घालायला सुरुवात केली. 4 वर्षांपूर्वी याच कोरोनानं अनेकांचा जीव घेतला होता आणि त्यानंतर कोरोनामुळे जग सावरलेलं असतानाच आता पुन्हा कोरोना देशात हातपाय पसरतोय. त्यामुळे आता घराबाहेर पडताना मास्क घालणं अनिवार्य होणार आहे. कोरोना व्हायरसच्या नव्या स्ट्रेनमुळे धोका वाढलाय आणि देशातील कोरोना रुग्णांची संख्या 363 वर पोहोचली आहे. तर महाराष्ट्रात कोरोना रुग्णांची संख्या सर्वाधिक आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत कोरोनाचे 162 बाधित रुग्ण आढळले. त्यामुळे महाराष्ट्रासह देशात वाढणारी कोरोना रुग्णांची संख्या चिंतेचा विषय ठरतीये. संपूर्ण देशात कोरोना रुग्णांची संख्या किती आहे पाहूयात. महाराष्ट्र 162, केरळ 95, तामिळनाडू 66, कर्नाटक 13, पुदुचेरी 10, गुजरात 7, दिल्ली 5, राजस्थान 2, हरियाणा 1, सिक्कीम 1, पश्चिम बंगाल 1. महाराष्ट्रात कोरोना रुग्णसंख्या 162 वर पोहोचली. छत्रपती संभाजीनगरमध्ये 40 आरोग्य केंद्रात RT-PCR चाचणी केंद्र सुरू करण्यात आले.
वारंवार हात स्वच्छ धुणे, नंतर गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणे, याशिवाय सर्दी खोकला जर असेल तर त्यावेळेस त्यांनी बाहेर न जाणे आणि सर्दी खोकला जर असेल तर त्यांनी मास्क वापरूनच आपलं स्वतःचं आणि बाकी इतरांचा पण त्या दृष्टीने त्यांनी आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेणे आवश्यक आहे.
दुसरीकडे कोरोनाची वाढती रुग्णसंख्या पाहता आंध्र प्रदेश सरकारनं मास्क घालणं नागरिकांसाठी अनिवार्य केलंय. तसंच सार्वजनिक कार्यक्रमांवर बंदी घातली आहे. दरम्यान आरोग्य विभागानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. बाधित भागातून येणाऱ्यांना चाचणी करून घेण्याचा आणि लक्षणं आढळल्यास किमान एक आठवडा इतरांपासून वेगळं राहण्याचा सल्ला दिलाय.
महाराष्ट्रातील नागरिकांनी सतर्क राहायला हवं. महाराष्ट्रात अद्याप मास्क सक्ती करण्यात आलेली नाही, मात्र त्याआधीच आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी लागेल. कोरोनाला पुन्हा हद्दपार करण्यासाठी आत्तापासूनच मास्कचा वापर सुरू करत नागरिकांनाच जागरूक राहावं लागणार आहे. Bureau report, Saam TV news.
तर आपण पाहतोय देशामध्ये कोरोना रुग्णांची संख्या वाढत असतानाच दिल्ली सरकार अलर्ट मोडवर आलंय. कोरोना विरोधात लढण्यासाठी खासगी आणि सरकारी रुग्णालयातील बेड, ऑक्सिजन, व्हेंटिलेटर, अँटीबायोटिक्स, इतर औषध आणि लसींच्या उपलब्धतेबाबत आढावा घेण्यात आला. तर सर्व यंत्रणांना सज्ज राहण्याच्या सूचना देखील दिल्ली सरकारनं दिल्यात. वळतोय पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. आता एक राजकीय बातमी समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची मुंबईत भेट झाली आहे. गेल्या एका महिन्यातील या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांची ही दुसरी भेट आहे. एका बाजूला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत, तर दुसऱ्या बाजूला महायुतीतील महत्त्वाच्या पक्षाच्या नेत्याने शरद पवार गटातील नेत्याची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळामध्ये विविध चर्चांना उधाण आलंय. तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीची जोरदार तयारी महायुतीकडून सुरू झाली आहे. महायुतीमध्ये शिंदे सेना 227 पैकी किमान 100 जागांवर दावा ठोकणार असल्याचं सूत्रांनी म्हटलंय. यामुळे भाजपच्या पोटात गोळा आल्याची चर्चा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्यातील सर्वच पक्षांनी आपली कंबर कसली आहे. दरम्यान मुंबई भाजपने मिशन 150 सुरू केलाय, तर शिंदेच्या सेनेने 100 जागांवर दावा केलाय. त्यामुळे येणाऱ्या काळात मोठी राजकीय घडामोड होण्याची शक्यता आहे.
उद्या जरी निवडणुका लागल्या तरी भारतीय जनता पार्टी निवडणुका लढण्याकरता सज्ज आहे. 1.5 कोटी सदस्य संख्या असलेला भाजप आहे. भारतीय जनता पार्टीने 52% मतं यावेळी विधानसभेत घेतलेले आहे आणि त्यामुळं महायुतीमध्ये आम्ही तिघही बसून योग्य निर्णय करू. मी सकाळी ब्रेकिंग न्यूज बघितली, 100 शिंदे, 150 भाजपा, तुम्हीच आमच्यामध्ये लावालावी करताय. काही असं नाही आहे हो. आता आपल्याला पहिला एकनाथ शिंदेजी बसणार आहोत, अजितदादा बसणार आहोत. निवडणुका जशा लागल्या आता प्रभाग रचना होईल, म्हणजे साधारण अजून वेळ आहे. पण एक गोष्ट खरी आहे की आमच्या संपूर्ण निवडणुका महायुतीमध्ये होणार आहे.
आणि आता बातमी आहे मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासंदर्भातली. मुख्यमंत्री devendra fadnavis उद्यापासून 2 दिवस दिल्ली दौऱ्यावर आहेत. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत होणाऱ्या नीती आयोगाच्या बैठकीला फडणवीस उपस्थित राहणार आहेत. तर रविवारी होणाऱ्या मुख्यमंत्री परिषदेत देखील devendra fadnavis हजेरी लावणार आहेत. 2 दिवसीय दिल्ली दौऱ्यात मुख्यमंत्र्यांच्या काही बैठका देखील होण्याची शक्यता.